तर नमस्कार मंडळी, आज रविवारच्या सुट्टीला बघा सगळे लेकरं हे ते आम्ही शेताला आलो. मल्हार इकडे बघ, मल्हार पण शेताला आलाय. आणि आज आम्ही लय काम करणार आहेत. काय काय काम करायचं रे मल्हार आपल्याला?
तू गवत होता.
मी गवत उचलू आणि तुम्ही पण येचू लागा ना मला, पाती धरू लागा म्हणा, धरू लागतात.
हा. हा हा हा.
तर पेरलंय आपलं सगळं, करडं झालंय पेरायचं. आणि जे काय बारीक बारीक गवत आहे का नाही ते सगळं येचायला चालू आहे बरं का. थोडं थोडं येचायचं, नंतर जर आपण करड्याला पाणी दिलं किंवा हे झालं तर नंतर तसंच वापल. आणि आम्ही शेतात आल्या आल्या बघा काय सुरू केलं, येतानी बोर आणले तर एवढे बोर आणले तर अगोदर <laughs> एक तास तर ह्याच्यातच गेला बघा. बोर आणले तर पुन्हा तुरीच्या शेंगा आणल्या तर. आणि आज मुलींना सुट्टी असल्यामुळं मुली पण शेतामध्ये आल्या तर आणि सगळे खात बसलो. तर मला आता येचायचं पेरलेल्या रानातलं गवत आणि नंतर आपल्याला आज माळवं काय लावायचंय, तर आज त्यामुळेच म्हणलं लॉंग व्हिडिओ करावं. तर माळव्यासाठी रान पण रिकामं करायचंय, आणखीन वापे करायचे. तर तर चला आता मी येचाय जाते आणि नंतर सांच्या पारून वापे करूत आपण. हाय हाय मल्हार बी हाय, व्हिडिओ मध्ये घ्या मल्हारला पण. हाय हाय. चला आता बस झालं, आता जाते तण काढायला. येचून आपल्याला मेथी लावायची होती, शेपू लावायची होती, भेंडर लावायची होती. मुली आहेत असं वाटलं होतं की सगळे कामं होतील, पण सगळं काही नाही झालं, फक्त गवताचं तेवढं झालं. आणि शेतकऱ्याचं असंच असतंय, एक ठरवीत आहे आणि एक होतंय. तर आता घेते पसारा, कारण दिवस मावळायला. इकडलंच घेऊ, पसारा घेते वाटायला, नंतर
प्यायचं मला थोडं.
चला मग पाणी
त्या बाटलीला टोकन लागत तुला, त्या बाटल्या घ्या हातामध्ये,
हो, मला बी प्यायचं आहे थोडं.
मल्हारची बाटली.
ते पण चांगलीच आहे.
जर काय करायचं ते
केली बांधणीची, त्यावर चटणी मेथीची मेथीची. आणि काल म्हणजे आम्ही जात होतो आता घरी. बाय बाय टाटा.
हा पिऊ बाटली घे तू,
हो.
तिकडे ठेवतात.
तिकडे धक्के.
चला तर बघा आपली तूर अशी आलेली आहे आणि आता झाले काम आपलं. तर आता उद्या उद्या नाही तर परवा बघूत आता वाप वापी करायची आणि नंतर मेथी टाकायची, शेपू टाकायची, काही भेंडरं लावायचेत. तर आता दिवस मावळला आहे आणि आता निघालो घरी. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि शेतकरी असाल तर, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांना सपोर्ट राहू द्या. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.